माध्यमातून माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पक्षातील निवडणूक 2025-30 याच्या प्रचारार्थ आपण माऊली या ना पुढं. चला. आपण सर्वजण जमलात, आपल्या प्रथमतः खामगळवाडी ग्रामस्थाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आता इथं फार अभ्यासू माणसं आहे, मी काय जास्त बोलणार नाही, त्यांचाच विचार आपल्याला ऐकायचा. खरी परिस्थिती काय, खोटी परिस्थिती काय, कारण काय होतंय, कुणी येतंय खोटं बोलतंय, रिपून बोलतंय आणि आपण भावनिक होतो, आपल्याला एवढं माहित नसतं, आपल्या वया स्वभावाचे ते फायदे घेतात. आणि म्हणूनच त्या मान्यवरांनी सविस्तर सांगावं असे मी विनंती करतो. प्रथमतः मी संचालक मंडळात आणि चेअरमनचं 3636 रुपये राज्यात प्रथम क्रमांकाने बहाल दिल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आता सांगण्यासारखं भरपूर वेळ घेणार नाही, परंतु सभासद बंधूंनो, शास्त्र असं सांगतं, ज्याचा उपकार आहे त्याच्यावर अपकार कधी करायचा नसतो. अपकार जर उपकार फेडता नाही आला तर अपकार करायचा नसतो, नाहीतर आपल्याला गिराण सुरू. मग आपल्या नेतृत्व आपल्या काय उपकार आहे? कधी कारखाना स्थापन झाला? सोमेश्वर, माळेगाव किती आपलं होत होतं, 15-15 हजार एकरी पैसे द्यावं लागायचं. उसोडा एवढीच आहे. आम्ही दादांच्याकडे मागणी केली, केशव लोक होते, जुनं संचालक मंडळ संगीता दादाजी कोकले, सर्व संचालक मंडळांनी मंडळाकडे आम्ही मागणी केली, त्यांनी हा मुद्दा उचलून धरला. ज्यावेळेस रमेशआप्पा खरात आमदार झाले त्यावेळेस आम्ही दादांना सांगितलं, दादा असं असेल, चालू सभेमध्ये दादांनी सगळ्या आयुक्तांना फोन केला आणि बाळाचा भावना केशव बापूंना सांगितलं, थांबवली सभासद करून ह्या कुणाला अडचण आहे, त्यावेळेला अडचण नाही जास्त मला कोकरेला काय द्यावा त्यांना. आणि दादांनी दादाचा मला तुम्हाला माहिती तर मध्ये त्यांना खर्चवलं आणि दादांनी आपल्याला सभासद करून घेतलं. आता ही काही सांगतात आतापर्यंत कानापर्यंत 200 रुपयाची मुलगी दिलं का? नाही, त्याचं उत्तर नाही. त्यांनी 200 रुपये काढा पेमेंट सुरुवात केली आणि आता आपल्याला ऊस होतं, आपण दर महिने सभासद काय झालो, ऊस कुणाला द्यायचं होतं याचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. सभासद बांधून दादांनी आता खाजगी बागायती पद्धतीचे लोक आहेत, पण दादांनी स्पष्ट सांगितलं होतं अधिकाऱ्यांना, खाल्ली माझीच आहे आणि वरली माझीच आहे. तुम्ही वरल्या लोकांना त्रास द्यायचा नाही, त्यांना भेटवून द्या. ती पाण्याची चोरी करतात म्हणजे काय दरोडा करतात, की अन्नधान्य उत्पन्न निर्माण करून महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेसाठी ते देतात. म्हणजे आता अधिकाऱ्याला खडकावणारा एकमेव नेता हा आपला अजितदादा आहे आणि त्याच्या नेतृत्वाखाली आपल्याला मतदान करायचंय. आणि त्याच्यामुळं बघा, पहिल्याच कॅबिनेटमध्ये फलटणला हिंदराव निंबाळकर, रणजित निंबाळकर, हा रणजित निंबाळकरांनी आपलं पाणी असतं, त्यावेळी पहिल्या मिटिंगमध्ये आपलं पाणी आणलं, आणलं का नाही? आणि म्हणून जास्तीचं पाणी आणल्यामुळे आपला ऊस लागलाय. म्हणून आपल्याला दादांच्या नियोजनात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ते त्याच्यातले उमेदवार, आता काय नाही कुणी काय येणार, आपण काम करायचंय. माहिती पत्रक दिलेलं आहे. आपण काल घरकुघर रवी काका आणि अण्णा हे होतं, घरकुघर आपण माहिती पत्रक वाटलेलं आहे. सभासद असो, बिगर सभासद असो, कारण तो सभासद नसला तरी मित्र, त्याची पाहुणी ही सभासद असतात आणि त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. तुम्ही ते सत्य वाचा, ते काही सांगतात. मग ही काय म्हणतात, कारखान्याचं वाटलं केलं, मग तुम्हाला सभासदांनी मिळालं म्हणून तुम्ही 5 वर्ष काय केलं? का त्यावेळेस विरोध केला नाही? त्यावेळेस विरोध करायला पाहिजेच होता, परंतु काही नाही, काहीतरी बोलायचं, भोळ्या जनतेला फसवायचं आणि फसवायचं आणि काहीतरी हे करायचं. मित्रांनो, एवढा भाव महाराष्ट्रात कोणी दिला नाही. एक अधिकारी होता आणि मी त्याच्याकडे गेलतो, त्यावेळेस अधिकारी माझं चर्चा झाली, इंदापूर तालुक्याचा होता, उरमाळवाडीचा होता, हे मी तुम्हाला सांगतो. आणि त्यावेळेस मात्र ते आमचा विषय झाला म्हणजे आम्हाला 26 रुपये भाव दिला. त्यांनी आपले हा एवढा भाव हो, कारण आमचं नेतृत्व हे कुणी असलं तरी खडकावणार आहे, कुणी असू द्या. आणि म्हणून मी काही जास्तीचं बोलणार नाही. मित्रांनो, लाडक्या बहिणीला दादांनी 1500 रुपये दिलं आणि उसाला जास्तीचा दर दिला, त्याचा फायदा काय झाला तर त्या माझ्या माऊलींनी बहिणींनी काय केलं तर त्यांची मुलं बाळाचं शिक्षण केलं किंवा त्यांना शिक्षण करताय. अशा अनेक गोष्टी सांगण्यासारखे. मी काही जास्त जास्तीचं बोलणार नाही, परंतु मी एवढं सांगू शकतो की आणि ज्येष्ठ मंडळी आल्या, नाना नाना भैया, की बाबा तुम्ही नितीन शेठ, तुम्ही अल्पसंख्याक आणणार की रात्री म्हणता आम्ही अल्पसंख्याक आणणार.
पण माझं एकच मत आहे, त्याशी मी आपल्या सभेत मेळाव्याला सांगितलं होतं की राष्ट्रवादीच्या कट्टर कार्यकर्त्या, मग ते कोणी असू द्या, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, त्याला तरी गरीब. आणि जो पक्ष आपल्या गावातल्या जनतेच्या सभासदाच्या सुखादुखात सामील होतो त्यांना तुम्ही सूट द्या. आम्ही बाहेर पक्षाचा दिसतो, पण काय ज्येष्ठांना प्राधान्य ते आम्हाला मान्य झालं. आता सुद्धा तुम्ही आमच्या खामगळवाडीकरांच्या वतीने विनंती की भैया हे पक्षाचं काम करत्यात, ते रात्रंदिवस म्हणजे सुखा दुःखात येत्या, फोन केला की उचलत्यात. आपल्याला पक्षाच्या माणसाला तिकीट द्या. आम्ही पक्षाशिवाय कुणाचंही चुकीचं काम करणार नाही. शेवटी मी एकच सांगतो, आपलं नेतृत्व आदरणीय दादांची मान खाली होत नाही, त्यांना प्रचंड बहुमताने जी दादा बॅनर उभा करतात त्यांच्या पाठीशी आम्ही आमच्या पाहुणा जात पात काही करणार नाही. आम्ही पक्ष हाच आमचे जाते, नेतृत्व हे दादा आहे, आमचं फक्त दादा आहे. आणि म्हणून आम्ही परत एकदा सर्व सभासद बंधूंचं मी स्वागत करतो, मान्यवरांचं स्वागत करतो. आता माझी सभापती अभिमान बापू बोलतात.
एक मिनिट. कोण बोलणार? तुम्ही बोलणार आहे? तू नंतर बोल. हॅलो, हे पा व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी नावं घेत नाही, सर्वांचं आल्याबद्दल अभिनंदन. काय आज या ठिकाणी बरेचसे सभासदांचं म्हणणं आहे, ज्या टायमावर तुम्ही मुलं भरली, बापू आता आले नाहीत, बापू पाहिजे होत्या मिटिंगला, का काय तुम्ही?